नूतन विद्यालय सेलू रक्षाबंधन निमित्त सुंदर माझी राखी या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ.
तर या स्पर्धा म्हटल्यानंतर या स्पर्धेचं बक्षीस वितरण सुद्धा तितकंच छान आत्मीयतेनं, बंधुभावानं.
छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. उद्याचे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. उद्याच्या जगाला, उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ. छोटेसे बहीण भाऊ. ओसाड उजाड जागा होतील सुंदर बागा. शेतांना, मळ्यांना, फळांना फळांना नवीन बहार देऊ. छोटेसे बहीण भाऊ. मोकळ्या आभाळी जाऊ, मोकळ्या गळ्याने गाऊ. निर्मळ मनाने आनंद भराने आनंद देऊ आणि घेऊ. छोटेसे बहीण भाऊ. प्रेमाने एकत्र राहू, नवीन जीवन पाहू. अनेक देशांचे, भाषांचे, वेशांचे अनेक एकच होऊ. छोटेसे बहीण भाऊ, छोटेसे बहीण भाऊ, उद्याला मोठाले होऊ. ला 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 ला.
उद्याला मोठाले होऊ या सुंदर अशा स्वागतपर गीतानंतर मी आता पाहुण्यांच्या स्वागताकडे वळत आहे. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे पाहुण्यांचं स्वागत करणे ही आपली पुरातन.
असलेले आणि आपल्यासाठी मुद्दाम लंडनहून इथे आलेले आदरणीय ध्रुव साकोरे साहेब यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. त्यांच्या कलेला प्रेरणा मिळावी आणि त्यांचा सुप्त कलागुण अंगातून कसे बाहेर येतील यासाठी कला विभाग नवीन नवीन उपक्रम घेण्याचा प्रयत्न करत असतो. आता ही राखी सुंदर माझी राखी स्पर्धा का घेतली की मुलांचं जे कौशल्य आणि त्यांना राखीबद्दल प्रेम किंवा राखीचा जो सण असतो त्या सणामध्ये भावाबद्दल जो प्रीती प्रेम असतं त्या प्रेमातून त्यांनी कशी राखी आणि त्यांच्या कल्पकतेने सुंदर राखी कशी बनवता येईल. विशेष म्हणजे आम्ही मुलांना कोणतं ट्रेनिंग दिलं नाही, फक्त स्पर्धा ठेवली आणि त्यांनी त्यांच्या कल्पनेनं राख्या बनवल्या. बरं, अजून त्यांना एक आट घातली होती आम्ही की या स्पर्धेमध्ये कोणतंही रेडीमेड सामान आणायचं नाही, कारण की रेडीमेड कसं काही काही जण रेडीमेड आणतात आणि चिटकून देऊन लगेच राखी तयार झाली असं सांगतात. पण तसं न करता आम्ही काय केलं की त्यांना म्हणलं पूर्ण म्हणजे हँडमेड म्हणजे स्वतः बनवलेली पाहिजे. तुमचा दोरा सुद्धा जो राखीचा आहे तो सुद्धा तुम्ही स्वतः ओवून तयार केलेला पाहिजे आणि जो गादी वगैरे असते ते सुद्धा कटिंग वगैरे करून, जिलेटिन पेपर काय असेल ते सुद्धा कटिंग करून असं आपण त्यांना विद्यार्थ्यांना सांगितलं होतं. आणि तशाच प्रकारे जवळपास साठ विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी या स्पर्धेत भाग घेतला आणि आपल्या कल्पकतेनं राख्या बनवल्या. आता मुलांचं कलाविश्व फार मोठं असतं, त्यांचे त्यांच्या म्हणजे सुप्त कलागुण असे असतात. आता उदाहरण म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं, आपण जर एखाद्या मुलांना लहान मुलांना मांजर समजा मांजरीनं उंदीर खाल्लेलं समजा चित्र काढा म्हणलं तर काही काही काय करतात त्याच्या पोटात उंदीर दाखवतात चित्रामध्ये, मग ते आपल्याला समजून घ्यावं लागतं की मांजरीनं पोटात त्याच्या उंदीर आहे, त्याचा अर्थ मांजरानं उंदीर खाल्ले. अशी त्यांच्या कल्पना विविध असतात, तर त्या कल्पना आपल्याला याच्यातून काही.
आणि सुंदर माझी राखी ही स्पर्धा संपन्न झालेली या स्पर्धेचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करत आहोत, घेत आहोत. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री ध्रुव साकोरे साहेब यांना विनंती करतो की पुढील विद्यार्थ्यांचं त्यांनी कौतुक करावं, अभिनंदन करावं. या स्पर्धेत एकापेक्षा एक असे विद्यार्थ्यांनी छान आकर्षक अशा राख्या तयार केल्या होत्या. सर्वप्रथम पाचवी ते सातवी मध्ये उत्तेजनार्थ बक्षीस आहे साक्षी अंबादास इजवे, सहावी ब.
तृतीय क्रमांक फुगे मेघना मंगेश, सातवी ड. तृतीय क्रमांक विभागून शिवानी गुलाब सानप, सहावी ड.
द्वितीय क्रमांक तनपुरे कृष्णा रामेश्वर, सातवा ई. प्रथम क्रमांक श्रीकांत अशोक पोळ, सहावा फ. गट आठवी ते दहावी. उत्तेजनार्थ अंतरा विजय बोकन, आठवी ड. उत्तेजनार्थ सानवी बाबासाहेब हेलसकर, आठवी ड. तृतीय क्रमांक आहे विश्वजित रामेश्वर साखरे, आठवा ई. द्वितीय क्रमांक आहे तेजस्वी सतीश सोलापुरे, आठवी ड. प्रथम क्रमांक आहे कार्तिकी संजय गोरे, नववी ड.
आणि बहिणीचं जे नातं असतं ते एकदम निस्वार्थ आणि प्रेमाचं नातं असतं. आज आपली सुंदर माझी राखी या कार्यक्रमानिमित्त मी आलो इकडं आहे आणि कटारे सरांना मी आज अभिनंदन देतो की त्यांची ही कल्पना होती. अशा कार्यक्रमानिमित्त सर्व मुलांमध्ये क्रिएटिव्हिटी फार वाढते. हेच नाही तर खरं म्हणलं तर सध्या जी एक कलकत्तामध्ये एक घटना घडली आहे ती फारच दुःखद आहे आणि आजचा जो रक्षाबंधनचा हा सण आहे हा आपल्या समाजासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की या स-, या सणात एक भाऊ आपल्या बहिणीची रक्षा कसं करतो हे समजलं जातं. आपलं हे जे नूतन विद्यालय आहे हे या सेलू परिसरात, ज्याला मराठवाड्याचं शिक्षणाचं माहेरघर मानलं जातं, या परिसरासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण आपल्या विद्यालयामध्ये आठ हजारपेक्षा जास्त विद्यार्थी शिकतात, जे शहरी आणि ग्रामीण भागातील प्रत्येक स्तरातले आहेत. आपले लाडके आमदार जे आहेत मेघना दिदी, त्यांचंही आपल्या शाळेवर फार लक्ष असतं. आपली नूतन विद्यालय त्यांच्या हृदयाच्या फार जवळ आहे. त्यांनी आपल्याला इंडोर हॉल दिला आहे आणि सातत्याने वेळोवेळी मदतही करतात. माझं खरं तर बाळू सरांसोबत सारखं व्हॉट्सअपवर बोलणं चालू असते आणि त्यांनी मला सांगितलं आहे की आपल्या पंचवीस इंटरॅक्टिव्ह स्मार्ट बोर्ड पाहिजे आणि दिदींच्या मार्फत हेही तुम्हा सर्वांना रक्षाबंधनची गिफ्ट म्हणून भेटणार आहे. मित्रांनो, मी शहरात शिक्षण घेतलं आहे आणि मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की जेव्हा तुम्हाला कम्प्युटरची लॅब आणि इंटरॅक्टिव्ह स्मार्ट बोर्ड भेटतील तेव्हा ग्रामीण शिक्षणमध्ये आणि शहराच्या शिक्षणमध्ये काहीच फरक राहणार नाही. तुमचा आता अधिक वेळ न घेता मी तुम्ही आज मला इथं बोलवलं आणि सन्मानित केलं याबद्दल खूप खूप धन्यवाद देतो आणि पुन्हा आपण नक्कीच भेटू, याबद्दल धन्यवाद.
की थोडंसं आता मी माझं सध्या ग्रॅज्युएशन लंडनला चालू आहे, म्हणून त्यांचं म्हणणं होतं की मी तुम्हाला थोडंसं मार्गदर्शन करावं किंवा सांगावं की लंडनमध्ये शिक्षण कसं असतं आणि भारतात कसं असतं. तर मी तुम्हा सर्वांना एकदम फ्रँक होऊन म्हणत आहे, बाहेर देशात जे शिक्षण असतं, मी मी सरांनाही जस्ट म्हणलो, बाहेर देशात जे शिक्षक आणि विद्यार्थीचं जे नातं असतं ते फारच प्रोफेशनल आहे. आपल्या भारत देशात एका शिक्षकचं आणि एका विद्यार्थीचं नातं आहे ते पालकाचं नातं आहे आणि हे आपल्या संस्कृती आपण जपली आहे त्यामुळे आहे. आणि माझं हे म्हणणं आहे की आपल्या भारत देशाचे जे विद्यार्थी आहेत, जे मुलं आहेत, ते फार होणार आहेत आणि फार हुशार आहेत. त्यामुळेच आपली जी इकॉनॉमी पण आहे ती आज पाच नंबरवरती गेली आहे. मी युनायटेड किंगडममध्ये शिक्षण करत आहे. ब्रिटिशर्सनी आपल्यावरती दोनशे वर्षांपेक्षा जास्त राज्य केलं, पण आज त्यांची इकॉनॉमी सहाव्या नंबरला आहे आणि आपली पाचव्या नंबरला आहे. हेच हे एक उदाहरण आहे की आपल्या भारताचे जे मुलं आहेत, आपल्या भारताचे विद्यार्थी आहेत, आपल्या भारताचे जे शिक्षक आहेत, हे यांच्या योगदानाचंच सिद्ध आहे. खरं म्हटलं तर आज तुम्हा सर्वांना पाहून मला पण माझ्या लहानपणीची आठवण आली. काही वर्षांपूर्वी मीही तुमच्यासारखा विद्यार्थीच होतो आणि मलाही जेव्हा काही सण असायचे, कार्यक्रम असायचे, तेव्हा तुमच्यासारखं बसवा लागायचं. म्हणून मला कळतंय तुम्ही म्हणत असेल की आता खूप वेळ झाला, आम्हाला खूप वेळ बसवला आहे, म्हणून तुमचा आणखी मी वेळ घेणार नाही आणि तुम्हा सर्वांना.
सुंदर माझी राखी नावाची स्पर्धा परवाच्या दिवशी घेतली. या स्पर्धेमध्ये काही मुली आणि बरेच असे विद्यार्थी मुलं सहभागी झाले. आपल्या आपल्या क्रयशक्तीला वाव देण्याच्या दृष्टीने ही स्पर्धा चित्रकला विभागाला खूप महत्त्वाची वाटली आणि अनुभव असा आला की विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहानं बाजारात विकत मिळतात त्यापेक्षाही अधिक चांगल्या सुंदर अशा राखी तयार केल्या आणि मग त्याचे सुद्धा चित्रकला विभागाच्या वतीनं क्रमांक काढण्यात आले आणि मग पहिल्या दहा येणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी श्री ध्रुव साकोरे प्रमुख पाहुणे यांच्या शुभ हस्ते तुम्हाला त्या सर्व बक्षिसांचं वितरण आता या ठिकाणी झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो.